हा, तुमचं सांगा साहेब नाव गाव पत्ता.
मी भरत पाटील परासखेडा.
अच्छा, बरं, तुमच्या गावात आहे का हो पपई काही?
पपई आहे ना.
कसं काय आहे तिथली पपई?
पपई म्हणजे तिथे फुल म्हणजे फळधाराच होत नाही.
अच्छा, म्हणजे जो प्लॉट आहे,
हा, म्हणजे इथे इथे येऊन जे बघितलं आपण ते फळ म्हणजे फळ संख्या भरपूर आहे.
हा, फळाची क्वा- आणि शिवाय वरचं सेटिंग मिळतंय का इथे?
हा हा, वरतं पण चांगलं आहे.
इथे ड्रॉपिंग आहे का त्या पटी?
नाही, तसं नाही.
तिथे ड्रॉपिंगच नाही,
म्हणजे फ- फुलगड भरपूर, फुलगडचं प्रमाण भरपूर आहे तिकडे.
म्हणजे सेटिंगच मिळत नाही थोडक्यात.
नाही, सेटिंगच मिळत नाही.
आणि इथे साईज गीज सगळं सेटिंग गिटिंग सगळं ओके चाललंय, बरोबर आहे.
साईज मीज एकदम पद्धतशीर आहे.
मग तुम्हाला काय वाटतं या टेक्नॉलॉजी बद्दल?
हो. नाही, कंपनी तर चांगले देणे, म्हणजे प्रोडक्ट चांगले देणे.
प्रोडक्ट चांगला आहे, बरोबर आहे ना?
हो हो, ताकदवान आहे.
ताकदवान आहे की ते त्या पिकाला काय आहे ट्रेसमध्ये जाऊ देत. मी काय म्हणतो, लोकांचं शंभर टक्के नुकसान झालं तर आपलं वीसच टक्के होणार आहे.
बिलकुल. बरोबर बरोबर.
असं च- निसर्गाला चॅलेंज नाही करता येत साहेब, बरोबर आहे ना?
नाही नाही, निसर्गाला त्याच्या नाही, पण मग पण मग तरी तिकडे जे मळे आहे त्याच्यापेक्षा आम्हाला बरं आहे, चांगला आहे.
एक नंबर थोडक्यात आहे की नाही?
हो हो,
कारण आज रोजी पन्नास फळं म्हटलं म्हणजे हे आता डोळे पण पडायला लागले ना काका.
बिलकुल.
हो हो, पट्टे पडू राहिले ना.
हा, म्हणजे फळं पण निघतील एका आठवड्यात, बरोबर आहे.
हो.
अं, साहेब तुमचं नाव गाव पत्ता सांगा थोडक्यात.
माझं नाव शिवाजी पवार, खातगाव.
अच्छा, आता तुम्ही तुमच्या परिसरात पण आहेत ना पपईच्या बागा बघितल्या का तुम्ही?
हो, भरपूर बघितल्या, पण एक नंबर आहे.
हे पपईची क्वालिटी एक नंबर आहे, साईज गीज सगळ्या गोष्टी बरोबर आहे.
हो, चांगली आहे. क्वालिटी वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
साहेब तुमचा परिचय.
त्यांना बी लावून, ते बी लावून चुकेले साहेब पपई.
हा, तुमचा परिचय.
मी ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खातगाव.
हा
सर, पीक पपई पीक म्हटलं म्हणजे व्हायरस युक्त, सर्वात प- भारी व्हायरस पपईवर येतो.
हा,
सर्व पिकामध्ये व्हायरस, लोक घाबरतात पपई लावायला,
पपईवरच येतो. हा,
बरोबर.
कारण ते व्हायरसयुक्त पीक आहे.
बरोबर, म्हणजे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
त्याच्यामुळे प्लॉटच बसतो डायरेक्ट.
हा
त्याच्यामुळे लोकांच्या मनात जास्ती चिंता राहते की प- पपई पीक चांगलं नाही, उत्पन्नाला परवडत नाही.
हा, नाही, बरोबर.
पण हिच्यात अं, जर पाहिलं तर व्हायरस कमी आहे.
अच्छा, हा,
आणि फळ सेटिंग जे आहे, ते फळ सेटिंग बुंद्यापासून आहे, जमिनीपासून थोडंसं अंतरावर पासून फळ आहे लगेच
लगेच,
दोन फुटाच्या पुढं,
लगेच.
बरोबर आहे,
नाही तर पपई जर म्हटलं म्हणजे वरतून फळ सुरुवात होतं, वरती जास्त लागतात, पण हे पपई
बरोबर.
दोन अडीच फूट असेल ना इथं लगेच तिथनं वर सेटिंग आहे.
सेटिंग चांगली आहे पपई सेटिंग.
म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय, हे जे आहे ना, हा आज रोजी तुमचा खर्च म्हणा किंवा काही या सगळ्या गोष्टी कव्हर करून देणार आहे तुम्हाला. थोडक्यात कमीत कमी म्हणतोय आपण, बरोबर आहे ना? म्हणजे कारण पपई इथून सुरू झाली असती आणि वाट बघावी लागली असती, पण आज रोजी हे आपल्याला कॅशमेंट सुरू झाली. याचं कारण काय, उन्हाळा असताना सुद्धा सेटिंग मिळाली एवढ्या संख्या जास्त आहे,
संख्या जास्त लागते, लागले फळं म्हणजे संख्या जास्त लागते.
बरोबर आहे ना? तर थोडक्यात तुम्हाला काय पपई आज रोजी चांगली आहे, पद्धतशीर आहे ना?
चांगली आहे, पद्धतशीर आहे,
गावातल्या पपई बघितल्या काय?
पपईपेक्षा चांगलं आहे. हो, माझ्या शेजारी पपई आहे, हा सर्व व्हायरसनं खराब झाली.
हा, खराब झाली
हा, म्हणजे त्याच्यात दहा टक्के झाड चांगलं असेल फक्त, शंभर टक्क्यापेक्षा दहा टक्के झाड फक्त चांगलं आहे.
फक्त
हे तर किती टक्के चांगलं आहे वाटतं.
इथं जर नव्वद टक्के चांगलं आहे ना, नव्वद पंच्याण्णव टक्के चांगलं आहे.
हा, मी काय म्हणतो, तुम्ही एकदम बरोबर बोलता.
काहीच
दहा टक्के इथं बी प्रॉब्लेम आहे ऐका, शंभर टक्के नाही सक्सेस,
हम्म.
सक्सेस नाही,
पण दहा टक्के इथं खराब आहे, तिथं दहा टक्के चांगले आहे.
चांगलं.
हम्म.
हे बारीक जर अभ्यास केला तर खूप मोठी तफावत आहे. म्हणजे इथं बी बघितलं तर सगळे शंभर टक्के झाडं सक्सेस नाहीत, दहा टक्के प्रॉब्लेम आहे.
नाही. नाही.
हे आपल्या पाठीमागे जरी बघितलं समजा नराचं
हम्म, हम्म.
हे हे हे
प्रमाण जास्त आहे किंवा थोडंसं सेटिंगला पण आहे प्रॉब्लेम, नाही असा विषय नाही.
हो, ते हम्म.
पण इथं किती टक्के प्रॉब्लेम आहे तो दहा टक्के,
दहा टक्के, दहा टक्के.
दहा टक्के
आणि तिकडे दहा टक्के चांगलं आहे.
हम्म.
मग बारीक जर अभ्यास केला ना, अभ्यास कुठं झाला पाहिजे बघा.
म्हणजे मला काय म्हणायचंय, आपल्याकडं असं होतं की आपलं नेमकं रुतत दुखत आणि खुपत कुठं मला सांगतो बरं का, की दुखतंय पोटात आणि गोळी खातोय डोक्याची, खेळ काय रंगाला येत नाही तसं.
हां. डोक्याची, बरोबर. हां.